नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम TV news मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. हॉटेल इंद्रायणीवर दर्पण दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या पत्रकारांच्या मागे समाजाने उभे राहिले पाहिजे, पवार. तळणीतील पत्रकारांचे कार्य चित्रपटातील हिरोपेक्षा कमी नाहीत, राठोड. मंठा तालुक्यातील तळणी येथे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त हॉटेल इंद्रायणीवर पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बंजारा समृद्ध योजना जिल्हास्तरीय अशासकीय सदस्य उद्धव पवार तर प्रमुख पाहुणे उपसरपंच विश्वनाथ सिंग चंदेल, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष नितीन सरकटे, केशव येऊल, नंदू भावसार यांची उपस्थिती होती. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य उद्धव पवार व इंद्रायणीचे अशोक राठोड यांनी पत्रकार अमोल राऊत यांची डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या जालना जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार केला. तसेच दर्पण दिनानिमित्त तळणीतील पत्रकारांचा अमोल राऊत, अरुण राठोड, रवी पाटील, प्रदीप तळणीकर, नाना राजपूत, ज्ञानेश्वर येऊल, बाळू गायकवाड यांचा शाल, श्रीफळ, डायरी, पेन, कॅलेंडर देऊन सत्कार केला. यावेळी बोलताना उद्धव पवार म्हणाले की ग्रामीण भागातील पत्रकार तळागाळातील प्रश्न व अन्यायाविरुद्ध आवाज उठवून लेखणी झिजवतात. समाजात चुकीचे कृत्य करणारा प्रवृत्तीविरुद्ध पत्रकारांनी आवाज उठवल्यानंतर पत्रकारावर हल्ले होतात. अशा वेळी चांगल्या पत्रकारांच्या मागे समाजाने उभे राहिले पाहिजे. तर हॉटेल इंद्रायणीचे अशोक राठोड बोलताना म्हणाले की समाजातील चुकीच्या प्रवृत्तीविरुद्ध निर्भीडपणे लिखाण करणारे पत्रकार म्हणून तळणीतील पत्रकारांना ओळखले जाते. त्यामुळे तळणीतील पत्रकारांचे कार्य चित्रपटातील हिरोपेक्षा कमी नाहीत, असेही अशोक राठोड यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश सरकटे तर आभार सत्संग राठोड यांनी मानले. या कार्यक्रमाला नानासाहेब खंदारे, कृष्णा खंदारे, कैलास राऊत, गोविंद भावसार, प्रशांत सरकटे, शिवा खरात, ज्ञानेश्वर राठोड, चाणक्य इंग्लिश स्कूलचे राम सानप यांच्या किशोर कुडकन, सचिन खवणे, पप्पू कुरेशी, पांडुरंग चंदेल, पांडुरंग वराडे, सचिन पवार, प्राध्यापक गौतम सदावर्ते, सुनील राठोड, अनिल राठोड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. त्यानंतर आराध्या कन्स्ट्रक्शनचे शरद पाटील यांच्याकडून तळणीतील पत्रकारांचा शाल, श्रीफळ, डायरी, पेन देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे अण्णासाहेब खंदारे, गंगाधरराव मोरे व केशवराव खंदारे यांची उपस्थिती होती. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.